सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सिंगापूर, तालुका पुरंदर. पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार व माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीकडून लेखाशीर्ष पन्नास चोपन्न अंतर्गत सिंगापूर ते पारगाव हद्द रस्ता या महत्त्वाच्या रस्त्याचे उद्घाटन बापूंच्या हस्ते संपन्न झाले. या कामामुळे स्थानिक नागरिकांचा प्रवास अधिक सुलभ व सोयीस्कर होणार असून ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाला मोठी गती मिळणार आहे. कार्यक्रमाला शिवसेना तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे, जिल्हा परिषद सदस्य राजू शेठ झेंडे, प्रशांत नाना वांडेकर, नितीन पोटे, अविनाश बडदे, स्वप्नील गायकवाड, अशोक बडदे, सरपंच अर्चना लवांडे, उपसरपंच विशाल लवांडे, माजी सरपंच संगीता वारे, विक्रांत पवार, सौरभ लवांडे, चांगूनबाई वाघमारे, माजी सरपंच आबासाहेब कोरडे, ग्रामसेविका दाहोत्रे मॅडम, कचरे सर, धर्माधिकारी सर, होले मॅडम, झेंडेताई, दीपाली लवांडे, काका ढम, पांडुरंग बंड, बाजीराव गिरीगोसावी, गोरख बंड, शरद बंड, मोहनदादा उरसळ, हनुमंतसाहेब वारे, शिवाजी तात्या ढम, महादेवदादा कोरडे, बाप्पू झेंडे, लवाजी ढम, मंगेश लवांडे, पापाबाई पोपटवारे, विशाल सु लवांडे, सुमित वारे, दीपक बंड, दशरथ वाघमारे, सुनीलबा लवांडे, शेखर ढम, ओंकार पवार तसेच सर्व मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
आज सिंगापूर गावामध्ये सिंगापूर ते पारगाव या रस्त्यामध्ये जवळजवळ सहाशे मीटरचं रस्त्याचं काम जे अत्यंत आवश्यक होतं ते आपण सुरू केलं आहे. खडीचे तीन लेअर आणि त्याच्यावर डांबराचा लेअर अशा पद्धतीचं हे काम आहे. जवळजवळ पन्नास लाखाचं काम आहे आणि म्हणून गेले पाच वर्षात कुठे काही दिसत नव्हतं, पण हल्ली छप्पन कोटी पहिले आले पुरंदर उत्सवाला, परत छप्पन कोटी आता आणले.
तीनशे बावन्न कोटीचा रस्ता सुरू झाला आहे.
गुंजवणी.
एकशे चौसष्ट हडप सासवड सुपा तीनशे बावन्न कोटी, एकशे चौसष्ट कोटी गुंजवणीला तीन दिवसापूर्वी मिळाले. डीपीडीसी मधून एक्क्याण्णव कोटी मिळाले. एकशे त्रेचाळीस कोटी सासवडच्या पाणी पुरवठ्याला मिळाले.
ते रोड गेले ते ते सांगा की.
अठ्ठ्याहत्तर कोटी जेजुरीच्या पाणी पुरवठ्याला मिळाली. तीनशे सेहेचाळीस कोटी खंडोबा देवस्थानच्या विकास आराखड्याला मिळाले. त्यातले पहिले एकशे नऊ कोटी मिळाले देखील. सायकल ट्रॅक, पूर्ण सायकल ट्रॅकसाठी एकशे चौदा कोटी, चौऱ्याऐंशी किलोमीटरचा ट्रॅक. आमदार जर हुशार असेल तर कामं कशी आणायची बोकांडी बसून मंत्र्यांच्या, त्याची उदाहरणं आहे ती. त्यामुळे गेल्या वेळेस जरा गडबड झाली होती एकोणीसला, पण लोकांनी एकदम परफेक्ट काम केलं चोवीसला आणि म्हणून लोकांचा फायदा आहे. एअरपोर्ट पूर्ण झालंय. आज एअरपोर्टची शंभर टक्के जमीन झाली. पुढच्या महिनाभरामध्ये मुख्यमंत्र्यांशी एक बैठक घेऊन परतावा थोडा वाढवणे, रेट थोडा वाढवणे असं करून ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांची मीटिंग होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी लाईन लावून ट्रान्सफर पर पैसे देणं सुरू. त्यामुळे खूप मोठा प्रकल्प हा, विमानतळ असेल म्हणा, गुंजवणी असेल, त्याच्यातून खूप मोठं साध्य. दिवा इकडे बी सी एस झालेत, एम सी एस झालेत, मुली आहेत, त्यांना थोडं ट्रेनिंग दिलं की I T पार्कमध्ये काम करू शकतील, सगळ्यांचं कल्याण होईल. आणि आता एअरपोर्टच्या साडे दहा हजार कोटी येणार आहेत पुरंदर. पहिलं इकडे कोणी मुली देत नव्हतं, आता उलटं होणार आहे, सगळ्यांची लाईन लागेल बघा. कारण आता एवढा पैसा आलाय, श्रीमंत होते तालुका एक नंबरला, राज्यात एक नंबरला आपला विधानसभा मतदारसंघ राज्यात, बारामती तर लांब राहील. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वांचं असंच सहकार्य ठेवा, आशीर्वाद ठेवा, विश्वास ठेवा, सगळं काय ते ठीक होईल. मी कॉन्ट्रॅक्टरला सांगतो की कामामध्ये कॉम्प्रोमाइज जरा जरी केलं तरी मी स्वतः पैसे थांबवणार. त्यामुळे अजिबात क्वालिटी कंट्रोल, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करायचा नाही हे आत्ताच सांगतो. आणि गावकऱ्यांनी जरा लक्ष ठेवा, खडी व्यवस्थित आहे की नाही, नाही तर कोण मुरुमच भरेल. पण खडी तीन लेअर आहेत तर ते कसे आहेत, डांबराचा थिकनेस किती आहे, ते सगळं नीट चेक करा, जेणेकरून तुमचं काम आहे ते चांगलं झालं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.